खंडोबा मंदिराजवळ सार्वजनिक शौचालय उभारू नये अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने कॅन्टोन्मेंट बोर्डाला निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या वतीने अहमदनगरमधील भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देत मागणी करण्यात आली आहे की विशाखापट्टणम महामार्गावरील खंडोबा मंदिर जवळ सार्वजनिक शौचालय उभारू नये. नगर पाथर्डी रोडवर असलेल्या खंडोबा मंदिर जवळील सार्वजनिक शौचालय परत त्याच ठिकाणी न बांधता कॅन्टोन्मेंट शाळेजवळील मोकळ्या जागेत बांधावं, मंदिराजवळ बांधू नये. यामुळे हिंदू भाविकांच्या भावना दुखावल्या जात आहेत. तसेच या सार्वजनिक शौचालयामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी देखील निर्माण होतीये, तसेच परिसरात दुर्गंधी पसरतीये. तर याबाबत अनेक नागरिकांनी यापूर्वी देखील निवेदनातून तक्रार केली, मात्र कुठलीही कारवाई केली नाही. परंतु यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लवकरात लवकर कारवाई करावी असं निवेदनात म्हटलंय. तर निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे युवक अध्यक्ष श्रावण काळे, ओंकार फिरोदे, निलेश तेंडुलकर, आदित्य काटे, पवन नायकू, सोमा हरबा, यश अंबिलवादे, ओंकार हरबा, रोहन नायकू, राजू दहीहंडे आदी उपस्थित होते.
मी श्रावण बाळासाहेब काळे, भिंगार शहराध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाला निवेदन देण्यात आले की नगर पाथर्डी रोडवरील खंडोबा मंदिराशेजारी जे मुतारी बांधण्याचं कामकाज आत्ता चालू केलं आहे ते तात्काळ तात्काळ बंद करण्यात यावं, कारण मंदिराशेजारी ही घाणेरडी गोष्ट आहे. त्याचा मंदिरात येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना त्रास होतो. तिथे जमुनादास वाईन शॉपसमोर ट्रॅफिक असते, या मुतारीमुळे देखील तिथं ट्रॅफिक होते. त्याच्यामुळं आम्हाची कॅन्टोन्मेंट बोर्डाला निवेदन देऊन ही विनंती आहे की हे कामकाज कामकाज तात्काळ थांबवण्यात यावं, आ- अन अन्यथा याचं एक मोठ्या आंदोलनाच्या स्वरूपात करण्यात येईल. एक मोठं आंदोलन इथे भिंगारमध्ये करण्यात येईल. यामुळे हिंदू धर्माच्या भावनिक धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे, प्रभारी अधिकाऱ्याला विनंती आहे की ते कामकाज तात्काळ थांबवण्यात यावं.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.